नमस्कार, N twenty four JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हा अध्यक्ष तसेच तीस वर्षापासून पत्रकारिता करणारे दिलीप बनकर यांचे आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस होता. आपल्याला माहीत आहे, वाढदिवस म्हटले की सुरुवातीला शॅम्पियन वाईन बघतो, चांगले व्ही आय पी माणसं पाहतो, जल्लोषात आपण वाढदिवस साजरा करतो. मात्र दिलीप बनकर यांनी असं न करता त्यांनी परभणीतील असोला पाटीजवळील महिला वृद्धाश्रम या ठिकाणी आपल्याला आपला स्वतःचा वाढदिवस साजरा केला. यावेळी बरेच पत्रकार व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे कार्यकर्ते सह महिला उपस्थित होते. वाढदिवसाला फुजूल खर्च न करता आपणही अपंग शाळेत किंवा वृद्ध महिला आश्रम, दवाखाना अशा ठिकाणी गरीब व गरजू लोकांना मदत करावी, असे दिलीप बनकर यांनी म्हटले. पाहूया आपण ही रिपोर्ट.
सोबत येणार ते बी आहे ना, आपला हैदराबादी कलाकार आहे आपला. मग ते तेलुगू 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 पिक्चर मधला हिरो कोणता आहे ते? नाही नाही, खिलारी बाई म्हणतात ते.
आहे. त्याचप्रमाणे मी नाव घेतो तर करुणा जगतकर मॅडम आहेत, त्यांचं पण कार्याला सलाम, ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. उपस्थित असलेले आमचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे पत्रकार सचिव बोगानी, आमचे मार्गदर्शक पत्रकार जिल्हा उपाध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समिती तथा डिजिटल मीडिया अध्यक्ष रुग्ण हक्क लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ राहुलजी धबाले, रुग्ण हक्क संरक्षण समिती पत्रकार संघाचे पदाधिकारी प्रशांत वाटोळे सर, या सर्वांची इथं उपस्थिती झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले आमचे युवा धडाडीचे नेते, गोरगरिबांच्या न्याय हक्कास जाणारे आमचे कैलासभाऊ पतंगे हे सुद्धा इथं उपस्थित आहे. त्यांचं मी इथं शब्द सुमनानं सर्वांचं इथं स्वागत करतो. आणि लागलीच आपण थोड्या वेळानं कार्यक्रमाला सुरुवात. या वर्धाश्रममध्ये पहिलं वर्धाश्रम थोडं पुढं होतं, तेव्हापासून इथं ओळख झाली, तेव्हापासून या वर्धाश्रममध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आलेले आहेत.
दिलीप बनकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
या लाखो माय माऊलींचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. निश्चितच त्यांच्या हातून चांगले कर्तव्य घडतीलच. सगळे.
आहेत लागलीच केक कापणार कापण्यात येणार आहे. इंजिनियर आर डी भगर सर हे सुद्धा दिलीपजी बनकर सर यांना पुष्पगुच्छ. यानंतर माता रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसार तेही सुद्धा त्यांचं अभिष्टचिंतन करत आहेत. सूचना हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी तसेच पत्रकार आदरणीय प्रशांत वाटोरे सर हे सुद्धा दिलीपजी बनकर सर यांचा अध्यक्ष, त्याचप्रमाणे बहुजन विकास सांस्कृतिक सेवा मंच मराठवाडा अध्यक्ष.
इकडे बघा, इकडे.
Happy birthday to you Dilip Bankar sir, happy birthday to you. चिंतनच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे.